शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार, अजित पवार. हिंसा हे प्रश्नांचे उत्तर नाही, लोकशाहीतूनच आमूलाग्र बदल शक्य आहे, सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत. भ्रष्टाचारात महाराष्ट्र सलग तिसऱ्या वर्षी देशात टॉप, पुण्यात सर्वाधिक लाचखोर. दसरा मेळाव्यात मनोज जरांगेंनी दिली पुढील आंदोलनाची हाक, म्हणाले, सरकारला एक महिन्याची मुदत. राज्यातील 20 कर्मचारी, अभियंते, अधिकारी, कामगार खासगीकरणाविरोधात 9 ऑक्टोबर रोजी संपावर. सावरकर सदनाचे वारसा संरक्षण उत्तर दाखल करा, उच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. 57 केंद्रीय विद्यालयांना केंद्राने दिली मंजुरी, महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांचा यादीत समावेश. संघ मेहनतीला लागलेले भाजप हे विषारी फळच, उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळाव्यात घणाघात. गुगलच्या मदतीने कुंभमेळ्याच्या गर्दीवर नियंत्रण. तब्बल 2500 सीसीटीव्ही कॅमेरे ठेवणार वॉच. लोकशाहीवर चौफेर हल्ले, चीनला शक्य ते भारत करू शकत नाही, कोलंबियातून राहुल गांधींची टीका. गतवर्षीच्या सप्टेंबरपेक्षा यंदा 48% जास्त पाऊस, राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वाधिक 139% नोंद. नगरपरिषदा, नगरपंचायतींची प्रारूप मतदारयादी 8 ऑक्टोबरला प्रसिद्ध. अनुकंपाच्या तब्बल 5187 उमेदवारांना मिळणार नियुक्तीपत्रे, एकाच दिवशी 10,000 जण नोकरीत हायणार रुजू. अतिवृष्टी व पूर परिस्थितीचा विचार करून इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची आणखी एक संधी. सर्व राज्यांत मतदार यादीतून हटवणार मृत व्यक्तींची नावे, जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयाचा डेटा निवडणूक यंत्रणेशी जोडणार. सणासुदीच्या काळात केंद्राकडून एक आगाऊ हप्ता म्हणून महाराष्ट्राला 6418 कोटी. एकाच समाजातील दोन गटात तुफान हाणामारी, सोनाळा पोलीस ठाण्यात 15 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. दिल्लीसह अनेक ठिकाणी दसऱ्याला पावसाचा धुमाकूळ, रावण जळण्याऐवजी भिजला. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.